नमस्कार मंडळी, लाडू म्हटलं की सर्वांना टेन्शन येतं, पाक कसा होईल, लाडू व्यवस्थित बनतील का नाही. हे लाडू बघा किती पांढरे शुभ्र आणि पेढ्यासारखे मऊसूत झालेले आहेत. चला तर मग आज करूयात रवा लाडू. त्यासाठी सर्वप्रथम गॅसवर कढईमध्ये फक्त 2 चम्मच तूप घालायचं आहे आणि 1 वाटी रवा मी त्यामध्ये घातला. आता मंद आचेवर हा रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. लक्षात राहू द्या, मंद आचेवरच हा रवा भाजायचा आहे, ज्यामुळे त्याचा कलर बदलत नाही आणि रवा अगदी खमंग भाजला जातो. मंद आचेवरती रवा परतून घ्यायचा, ज्यामुळे आपले लाडू चवीला अगदी छान आणि हलके होतात. इथे 1 वाटी रव्यासाठी पाऊण वाटी साखर मी वापरणार आहे. हेच प्रमाण तुम्ही किलोसाठी पण वापरू शकता. 1 किलो रव्यासाठी तुम्हाला 700 ग्रॅम पिठी साखर घ्यायची आहे. आता या रव्यामध्ये 1 चम्मच वेलची पूड घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आणि घेतलेली ही पिठी साखर आपल्याला या रव्यामध्ये घालून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता यावर आपल्याला 10 मिनिटे झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर हे झाकण काढायचं, परत एकदा रवा आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. लक्षात असू द्या, हे जास्त थंड नाही झालेलं असलं पाहिजे, थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हा रवा आता मिक्सरला थोडा फिरवून घ्यायचा आहे, ज्यामुळे लाडू आपले मऊ होतील. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-2 चम्मच तूप घालायचं आणि रवा घालायचा आणि फिरवून घ्यायचं. बघा अगदी मऊ असं हे झालेलं आहे, म्हणजे लाडू आपले सहज बांधल्या जातील. सर्व मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता याचे लाडू आपण बांधून घेऊया. मिश्रण जर तुम्हाला फार कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये वरून थोडंसं तूप घालायचं आणि मस्त असे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. अगदी सहज हे लाडू बांधल्या जातात आणि सहज महिनाभर टिकतात. चला आता लाडू बांधून घेऊया. हे लाडू बघा किती पांढरे शुभ्र आणि पेढ्यासारखे मऊसूत झालेले आहेत. कुठल्याच प्रकारचा पाक करायचं टेन्शन नाही. लाडू बिघडतील का, लाडू कडक होतील का, असला कुठलाही प्रकार या लाडूमध्ये होणार नाही. त्यामुळे एकदा नक्की करून बघा. मस्त आणि जबरदस्त असे हे रव्याचे पांढरे शुभ्र लाडू आपले तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.